मंडळी, राज्यात सध्या मस्साजोगच्या सरपंचांची हत्या, कल्याण येथील चिमुकलीची अत्याचार करून केलेली हत्या आणि परभणीची बिघडलेली परिस्थिती या घटनांमुळे कायदा सुव्यवस्थेचे तीन तेरा वाजले तसं चित्र आहे. हे कमी होतं म्हणून की काय आता थेट सत्ताधारी पक्षातील आमदारांच्याच हत्येचा कट रचल्याचं काल उघड झालं आणि सगळीकडं एकच खळबळ उडाली. अंबरनाथ विधानसभा मतदारसंघाचे शिवसेना शिंदे गटाचे आमदार डॉक्टर Balaji Kinikar यांच्या हत्येचा कट रचल्याचं नुकतंच समोर आले. पोलिसांनी या प्रकरणी सध्या दोघांना अटक केल्याची माहिती आहे. सध्या या प्रकरणात काही मोठी नावे येऊ शकतात अशी शक्यता व्यक्त होते. मंडळी, सलग चार वेळा शिवसेनेकडून अंबरनाथमधून निवडून येणाऱ्या Balaji Kinikar यांना मारण्याचा प्लॅन कोण करतंय त्याबद्दलचा थोडक्यात आढावा घेणार आहोत. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्ही पाहताय Vishaych Bhari. मंडळी, आमदार डॉक्टर Balaji Kinikar यांनी याबाबत माध्यमांशी बोलताना अशी माहिती दिली की काही सूत्रांच्या माध्यमातून माझ्या हत्येचा कट रचला गेला अशी खबर मला मिळाली होती. ती खबर घेऊन मी पोलिसांकडे गेलो होतो. त्यावेळी पोलीस या प्रकरणात आधीपासूनच चौकशी करत असल्याचं त्यांनी मला सांगितलं. दरम्यान गेल्या पंधरा दिवसांपासून हा कट रचला जात होता असंही त्यांनी मला सांगितलं. मला पोलिसांवर पूर्ण विश्वास आहे. शिवाय याबाबत मी आमचे नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पूर्ण माहिती दिलेली आहे असं किनीकर म्हणाले. आता या प्रकरणामुळे सध्या अंबरनाथ शहरात एकच खळबळ उडाली असून सूत्रांच्या माहितीनुसार शहरातील गटबाजीतून किनीकर यांच्या हत्येचा हा कट रचण्यात आला होता. मंडळी, काल एका कौटुंबिक लग्न सोहळ्याच्या निमित्तानं किनीकर लातूरला गेले होते. याच लग्नामध्ये त्यांची हत्या करण्यासाठी काही शूटर्सना सुपारी देण्यात आली होती असं सांगण्यात येत आहे. दरम्यान सध्या या प्रकरणी ठाणे गुन्हे शाखेनं शहरातील दोघांना चौकशीसाठी ताब्यात घेतले आणि शहरातल्या शिवसेनेच्या दोन नेत्यांना चौकशीसाठी समन्स बजावण्यात आले असंही समजतंय. या धक्कादायक घटनेबद्दल अधिक माहिती अशी की ठाणे जिल्ह्यातील अंबरनाथ या विधानसभा मतदारसंघात दोन हजार नऊ पासून सलग चार वेळा डॉक्टर Balaji Kinikar हे शिवसेनेकडून आमदार म्हणून निवडून येत आहेत. ते शिवसेनेचे नेते आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे जवळचे आणि विश्वासू आमदार आहेत. म्हणजे आमदार किनीकर यांनी एका व्यक्तीला त्यांच्या मुलीच्या आजारपणावेळी मदत केली होती. त्याच व्यक्तीला किनीकर यांच्या हत्येच्या कटाची सर्वप्रथम माहिती मिळाली असं समजतंय. माहिती मिळताच त्यांनी आमदार किनीकर यांना याबाबत सावध केलं. काल सव्वीस तारखेला आमदार किनीकर आपल्या भावाच्या मुलाच्या लग्नासाठी लातूरला जाणार होते. त्याच लग्न समारंभाच्या ठिकाणी त्यांची हत्या करण्यासाठी काही शूटर्सना सुपारी देण्यात आली होती असं त्या व्यक्तीनं किनीकर यांना सांगितलं होतं. दरम्यान या धक्कादायक माहितीनंतर किनीकरांनी तात्काळ त्या व्यक्तीला घेऊन लगेचच ठाणे पोलीस आयुक्तांकडे तक्रार केली. त्यांच्या या तक्रारीची गंभीर दखल घेत लगेचच ठाणे गुन्हे शाखेनं अंबरनाथमधून दोन संशयितांना ताब्यात घेतल्याचं म्हटलं जातंय. त्यापैकी एकाला खुंटवली गावातून तर दुसऱ्याला स्वामीनगरमधून ताब्यात घेऊन अटक करण्यात आल्याचं समजतंय. दरम्यान या हत्येच्या कटामध्ये एकूण सहा जण असल्याचं सांगितलं जातंय. दरम्यान सध्या बालाजी किनीकरांनी किंवा पोलिसांनीही अटक केलेल्या आणि समन्स बजावलेल्या या व्यक्तींची नावं उघड केली नाहीयेत. या प्रकरणी कोणता गुन्हा सुद्धा दाखल केला नाही असं समजतंय. दरम्यान या हत्येच्या कटाचं प्रकरण समोर आल्यानंतर आमदार Balaji Kinikar यांच्या सुरक्षेत सध्या वाढ करण्यात आली आहे. या प्रकरणी किनीकर समर्थक आक्रमक झाले असून अंबरनाथ बंदची हाक दिली जाणार असल्याचं सांगितलं जात आहे. तर किनीकर या संदर्भात लग्नाहून आल्यानंतर सविस्तर पत्रकार परिषद घेणार आहेत असं कळतंय. सूत्रांच्या माहितीनुसार मागील दोन वर्षांपासून अंबरनाथ विधानसभा मतदारसंघात शिवसेनेत दोन गट पडल्यानं अंतर्गत वादाचा कलह निर्माण झालाय. शिवाय यावेळच्या विधानसभा निवडणुकीला किनीकर यांच्या प्रचारात स्थानिक शिवसेनेचा एक गट सक्रिय नसल्याची चर्चा होती.
त्यांचे पक्षांतर्गत विरोधकही उघडपणे त्यांचा विरोध करताना दिसले होते. तरी यावेळी किनीकर हे सलग चौथ्यांदा आमदार म्हणून निवडून आले आहेत. दरम्यान शिवसेनेतील स्थानिक नेत्यांमधील वादातूनच किनीकर यांच्या हत्येचा हा कट रचण्यात आल्याचं सांगण्यात येत आहे. त्यामुळं या प्रकरणामुळे सध्या स्थानिक राजकारण ढवळून निघालेलं आहे. चौकशीतून काही स्थानिक बड्या नेत्यांची नावं समोर येण्याची शक्यता असल्याचं सूत्रांकडून समजतंय. मंडळी, काल लातूरमध्ये कौटुंबिक समारंभासाठी आलेले आमदार Balaji Kinikar यांनी या प्रकरणाबद्दल माध्यमांना प्रतिक्रिया देताना म्हटलं की काही दिवसांपूर्वी माझ्या अतिशय जवळच्या माणसाकडून माझ्या हत्येचा कट रचला जात असल्याची माहिती मला मिळाली होती. अंबरनाथचा पूर्व इतिहास अनेक नगरसेवकांच्या हत्येचा आहे. तसा माझ्या बाबतीतही हा कट रचला जात होता. मात्र वेळीच तो कट उघड झाला असून आमचे नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि पोलीस दल यातील दोषी लोकांना निश्चितच समोर आणतील असा मला विश्वास आहे. विशेष म्हणजे अंबरनाथ शहरातील राजकीय नेत्यांचा हत्येचा इतिहास पाहता आठवले गटाचे नरेश गायकवाड, भाजपाचे वसंत पांढरे, शिवसेनेचे नितीन वारिंगे, प्रसन्ना कुलकर्णी यांच्यासह देवराम वाळुंज, किशोर सुळे, रमेश गोसावी, अशोक गायकवाड या नेत्यांची इथे याआधी हत्या झाली आहे. यात खळबळजनक बाब म्हणजे आमदार किनीकर यांना यापूर्वी ठार मारण्याच्या धमक्या दिल्या जात होत्या. दरम्यान आता पोलीस त्याच दिशेने पुन्हा तपास करीत असल्याचं सांगण्यात येत आहे. या गुन्ह्यातील सर्व आरोपींच्या अटकेनंतर आमदारांची हत्या कोण आणि कशासाठी करणार होते हे तपासात पुढे येणार असल्याची माहिती पोलीस अधिकाऱ्यांनी दिली आहे. पण असं असलं तरी किनीकर यांच्या हत्येचं प्लॅनिंग करण्यामागं शिवसेनेचे स्थानिक नेतेच असल्याची चर्चा रंगलेली आहे. पण तुम्हाला काय वाटतं, किनीकर यांची सुपारी त्यांच्याच पक्षातील त्यांच्या विरोधकांनी दिली असेल का? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या Vishaych Bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.